बंकटस्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी नेकनूर येथे येऊन अखंड हरिनाम सप्ताहामध्ये त्यांनी संवाद साधला. सदर संवाद आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी दुपारी तीन वाजता साधला आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. आज बंकटस्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नेकनूर या ठिकाणी आयोजित केलेल्या सप्ताह सुरू होता. या सप्ताहामध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी भक्तांशी संवाद साधला आणि ते म्हणाले, जातीपातीच्या पलीकडे जाऊन सामान्यांचे कल्याण हित साधण्याचे तत्त्वज्ञान म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. आज बीड जिल्ह्याला संतश्रेष्ठ बंकटस्वामी महाराजांच्या सर्वांना सोबत घेऊन चालण्याच्या विचारांची खरी गरज आहे. तसेच संतश्रेष्ठ बंकटस्वामी महाराजांची पुण्यतिथी साजरी करताना तुम्ही आम्हा सर्वांच्या मनातील जातीचा, धर्माचा, संपत्तीचा आणि राजकारणाचा विखार जळून जावो, गळून पडो आणि सर्वांप्रतीचा प्रेमभाव अधिक वृद्धिंगत होवो, तशी प्रेरणा स्वामी मांनी आपल्याला देवोत हीच प्रार्थना करतो, असे देखील संवाद साधताना माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे भाविक भक्तांसोबत बोलत होते. यावेळी विविध संत महंतांसह अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते तसेच परिसरातील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.